नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडीत साजरी होणार शिवजयंती. निर्णयाची माहिती देताना अदिती तटकरे काय म्हणाल्या, काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील सर्व अंगणवाड्यामध्ये शिवजयंती साजरी करण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. एकोणीस फेब्रुवारी रोजी निमित्त राज्यात विविध उपक्रम राबवण्यात येणार आहे. यावेळी अंगणवाडीतील बालकांनाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची महती समजावी व त्यांच्या बालमनावर महाराजांच्या कार्याचे संस्कार व्हावे याकरिता अंगणवाड्यामध्येही मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात येणार आहे. दरम्यान बालकांना शिवाजी महाराजांच्या बालपणीच्या गोष्टी सांगण्यात येतील. तसेच राजमाता जिजाऊ आणि शिवाजी महाराज यांची वेशभूषा परिधान असे अनुषंगिक उपक्रमही घेण्यात येणार असल्याचे मंत्री अदिती तटकरे यांनी यावेळी सांगितले. एकोणीस फेब्रुवारी रोजी निमित्त राज्यात विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. यावेळी अंगणवाडीतील बालकांनाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची महती समजावी व त्यांच्या बालमनावर महाराजांच्या कार्याचे संस्कार व्हावे याकरिता अंगणवाड्यामध्ये मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात येणार आहे.